बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
नमस्कार, मी Sagar Karande.
नमस्कार, मी Bhagyashree Mote.
नमस्कार, मी Bhau Kadam.
तुमचं मनोरंजन करायला हंगामा प्लेवर आम्ही येतोय.
कॅफे मराठी आणि
एक नवीन वेब सिरीज, तिचं नाव आहे श्री कामदेव प्रसन्न.
खूपच मजेशीर असणार आहे ही वेब सिरीज आणि त्याचं कॉन्टेंट खूपच वेगळा असेल नेहमीपेक्षा. लोकांना काहीतरी वेगळं नक्कीच बघायला मिळेल आणि पूर्ण एक मसाला पॅकेज ज्याला आपण म्हणतो,
तर हे ऐकून तुम्हाला हसायला आलंच असेल. नाही, खरंच अशा नावाची एक वेब सिरीज येते आणि खूप धमाल आहे वेब सिरीज. अर्थात मी आहे त्याच्यात, त्यामुळे ती मजा तुम्हाला मिळणारच आहे.
म्हणजे त्यात म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे. मी आता रिव्हील नाही करत आहे नेमकं काय घडणार आहे, पण पूर्ण पॅकेज असेल ज्यात मग तुम्हाला कॉमेडी भरभरून कॉमेडी मिळेल, तुम्हाला ॲक्शन मिळेल, मग तुम्हाला रोमांस मिळेल आणि तुम्हाला प्रेम दिसेल, सगळं सगळंच आहे. एक पूर्ण पॅकेज ज्याला म्हणतो आपण, पूर्ण मसालापट ज्याला आपण म्हणतो तो बघायला मिळेल.
खूप इंटरेस्टिंग असा विषय आहे आणि तुम्ही सगळे म्हणजे एन्जॉय कराल असं मला वाटतं.
कामदेव प्रसन्न आहे, पण आता या पलीकडे मी नाही सांगणार, कारण ते कामदेव प्रसन्न होतील का नाही होतील, तुमच्यावर होतील का आमच्यावर होतील, हे जरा बघितल्यावरच कळेल तुम्हाला.
या सिरियल वेब सिरीजमध्ये खरं तर काय मी करतोय आणि Sagar Karande काय करतोय, अजून एक सरप्राईज आहे विनय एडेकर सर. तर ही काय करतायत हे तुम्हाला मी आत्ता नाही सांगत, जेव्हा वेब सिरीज येईल तेव्हा तुम्ही नक्की बघा.
शिवानी नावाचं कॅरेक्टर करते मी. लाईक गर्ल नेक्स्ट डोअरच आहे आणि छानशी आहे, सुंदर आहे, बघायला लोकांना आवडेल आणि तीही तितकीच एन्जॉय करते तिचं लाईफ आणि तिचंही काहीतरी ड्रीम आहे की तिला कोणीतरी आवडतं आणि ते काय होतं त्या बाबतीत मला वाटतं ते तुम्हाला वेबशोमध्येच बघायला आवडेल.
मी मिहीरच ना? हो, मी मिहीर नावाचं कॅरेक्टर करतोय. ॲक्च्युली तो जरा शाय आहे, पण त्याचा एक छोटा प्रॉब्लेम आहे. तो काय आहे आणि त्या प्रॉब्लेममुळे तो कुठल्या गोष्टींमध्ये अडकतो आणि त्यातून तो बाहेर कसा पडतो आणि त्याला कोण बाहेर काढतं आणि मग तो प्रेमात कसा पडतो, याची पूर्ण ओव्हरऑल कथा नाही म्हणणार, हे असं कॅरेक्टर आहे तर, पण तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला जास्त मजा येईल.
याच्यात माझ्याबरोबर माझा मित्र Sagar Karande सुद्धा आहे. आमची जोडगोळी असल्यामुळे आम्ही दोघंही धमाल उडवणार आहोत.
आम्ही ज्या पद्धतीने कॉमेडी करतोय आत्ता सध्या, त्याचा फ्लेवर वेगळा आहे. आपण ही वेब सिरीज करतोय अख्खी, ज्याला एक पूर्ण कॉन्टेंट असणार आहे, त्याला एक स्टोरी लाईन असणार आहे. त्या स्टोरी लाईनच्या बाहेर पडून आपण कॉमेडी नाही करू शकत. जसं आम्ही इतर ठिकाणी कॉमेडी करताना थोडंसं बाहेर पडून थोडंसं कॉमेडी करतो आम्ही, पण इथे तसं नाही करता येणार, कारण आपलं स्टोरीनुसार आपल्याला जावं लागतं आणि स्टोरीमध्ये राहून जास्तीत जास्त स्टोरी लोकांपर्यंत कशी पोचेल, कॉमेडी तर पोचवायचीच आहे, पण स्टोरीमध्ये राहून स्टोरीला धक्का न लागता ती कुठेतरी विस्कळीत न होता एक छान सुंदर अशी कॉमेडी प्रेझेंट करावी लागणार आहे त्या.
त्याचबरोबर Bhagyashree Mote नावाची एक आमची नवीन कलाकार आहे, आमच्यावर काम करते, त्यामुळे तिचंसुद्धा तुम्हाला काम आवडेल, बघायला मजा येईल. खूप वेगळा एक सरप्राईज पॅकेज असं आहे ते तुम्हाला बघायला नक्की आवडेल.
कमाल, खूप कमाल. मला तर सारखं हसायलाच येत असतं, म्हणजे लिटरली.
हाच प्रॉब्लेम आहे, ते कळत नाही. म्हणजे ही पहिल्यांदा मला भेटले, मला बोलते मग मला हसू येतो तुमच्याकडे बघून.
नाही नाही
म्हणून म्हटलं आम्ही एवढे कॉमेडी नाही होत ना, काही शिंग लावलेत वगैरे की हसू येईल असं नाही आहे, पण ते एक आमच्यावर हिनेच शिक्का मारलेला आहे, आता बघितलं की हसू येतं.
नाही नाही, मी नाही, असं ते मे बी सायकोलॉजिकल असतं ना की मी यांना नेहमी असं काहीतरी हसवतानाच पाहिलंय, <laughs> त्यामुळे असं झालं थोडं. मे बी काही दिवस राहिल्यानंतर ते होईल.
हा, ऍक्च्युली आम्ही दोघे वेगवेगळ्या ध्रुवावरचे आहोत. म्हणजे ही जसं म्हणते, ही म्हणते मी नाही की मी कॉमेडी ऍक्टर आहे, मी कॉमेडी ऍक्टर नाही, मी फक्त ऍक्टर आहे.
मी नाही म्हणत.
<laughs> मग ते कॉमेडी असो नाही सिरियस असो काही असो, पण आम्ही दोघे वेगवेगळ्या ध्रुवावरचे आहेत. हिने एक वेगळ्या लेवलला कामं केलेली आहेत आजपर्यंत, सिनेमामध्ये पण तिने वेगळ्या पद्धतीचे रोल केलेले आहेत, मी एका वेगळ्या पद्धतीचे रोल करत आत्तापर्यंत इथे पोहोचलोय. तर ते दोन ध्रुव एका ध्रुवावर आलेले आहेत आणि ते काहीतरी वेगळंच ध्रुव दिसणार आहे आता तो.
नाही नाही, ही माझी पहिलाच वेब शो आहे. पण मला असं वाटतं वेब हे माध्यम खूप चांगलं आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, घराघरात पोहोचण्यासाठी. कारण आजकाल खूपच झालंय असं की तुम्ही रादर TV बघण्याखेरीज इंटरनेटवर सर्फ करता अँड then बघता. पण मला अशा पद्धतीने लोकांसमोर काही यायला आणि तेही आमचा जो काही विषय म्हणजे ह्या वेब शोचा तो एक वेगळाच आहे. म्हणजे कुठेतरी विचारही केला असेल असा बहुतेक मुलांनी, पण आम्ही ते मे बी सत्यात उतरवून फिल्म करतोय त्याच्यावर.
प्रेक्षकांना नक्की सांगेन की आत्ता आमची जी वेब सिरीज येते ती तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमचं पूर्ण 100 नाही 150-200% मनोरंजन होणारच आहे, ही खात्री मी देतो तुम्हाला.
आणि तुम्हाला चांगलीच पर्वणी आहे, त्यामुळे एन्जॉय करा.
Okay, thank you.